Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाच्या 20 किचन टिप्स पाहूयात. टीप क्रमांक 1, तुपाचा छान सुगंधी वास येण्यासाठी लोणी गरम करताना त्यामध्ये 2 ते 3 मेथी दाणे टाका. तूप खमंग वासाचं होतं. 2. उपवासाच्या बटाट्याला चव हवी आहे का? शेंगदाणा पूड, सैंधव मीठ आणि थोडी साखर घालून मिक्स करा, झणझणीत होते. 3. मिरच्या जास्त तिखट न वाटण्यासाठी भाजताना थोडा लिंबाचा रस टाका, तिखटपणा कमी होतो आणि चव छान येते. 4. नखे मजबूत आणि चमकदार ठेवण्यासाठी आठवड्यातून एकदा कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि मीठ टाकून नखे बुडवा, नखे स्वच्छ आणि चमकदार दिसतात. 5. डोकं जड वाटत असेल तर गरम पाण्यात पाय 10 मिनिटे भिजवा, रक्ताभिसरण सुधारते आणि थकवा कमी होतो. 6. कपड्यांवर पेंटचे डाग पडले तर डाग ताजेतवाने असताना लगेच नेल पॉलिश रिमूव्हर लावा. जुने डाग कमी करण्यासाठी टर्पेंटाईन ऑइल वापरा. 7. फ्रीजमध्ये बर्फ पटकन जमण्यासाठी आईस ट्रेमध्ये पाणी घालून त्यावर प्लास्टिक शीट ठेवा, बर्फ जास्त आणि लवकर जमा होतो. 8. चष्म्यावर धुके येऊ नये म्हणून चष्म्याच्या काचेवर थोडं साबण लावून स्वच्छ करा, धुके बसत नाही. 9. पिठलं घट्ट आणि झणझणीत हवं असेल तर पाण्यात मीठ, हळद आणि थोडं लसूण पेस्ट मिसळा, चव आणि घट्टपणा दोन्ही छान येतो. 10. चॉकलेट मेल्ट होऊ नये म्हणून उन्हाळ्यात चॉकलेट फ्रीजमध्ये नव्हे तर एअरटाईट बॉक्समध्ये राईससह ठेवा, ते घट्ट राहतं. 11. ओठांना गुलाबीपणा आणण्यासाठी बीटचा रस रोज रात्री ओठांवर लावा, काही दिवसातच ओठांचा नैसर्गिक रंग परत येतो. 12. डोळ्याखालील काळी वर्तुळे टाळण्यासाठी झोपण्यापूर्वी बदाम तेल डोळ्याभोवती लावा, सकाळी डोळे ताजेतवाने दिसतील. 13. नेल पॉलिश लवकर वाळण्यासाठी पॉलिश केलेल्या नखांना 2 मिनिटं थंड पाण्यात बुडवा, नेल पॉलिश लगेच सेट होतं. 14. घरातल्या झुरळांवर उपाय. स्वयंपाकघरातल्या कोपऱ्यात बोरिक पावडर आणि साखर मिसळून ठेवा, झुरळं कमी होतात. 15. लोणचं खूप खारट झाले, त्यात उकडलेला बटाटा घालून थोडा वेळ ठेवा, खारटपणा कमी होतो. 16. कुकरमध्ये तळाला अन्न चिटकत असेल तर शिजवण्याआधी कुकरच्या तळाला थोडं तेल लावा, अन्न चिटकत नाही. 17. काकडी सोलताना पाणी सुटतंय, काकडीची दोन्ही टोकं कापून त्याचं टोक गोल फिरवा, पाणी कमी सुटतं आणि कडवटपणाही जातो. 18. पुरणाची, गुळाची, सांजेची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचितसा सोडा घाला, पोळ्या हलक्या होतात. 19. शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा, नंतर नेहमीसारखा शिरा करावा, जास्त चवदार होतो. 20. पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीतच चमचाभर तूर डाळ टाकली की पुरण चांगले शिजते व आमटीला कटही छान येतो.